छत्रपती शाहूराजे, सन्माननीय विचारपीठ येथे जमलेले सर्व आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शाहूराजा हा आमचा लोकसिद्ध ईश्वर आहे. बुद्धांच्या आधी, तथागत बुद्धांच्या आधी लोकायत किंवा चार्वाक होते. चार्वाकांनी सांगितलं की जो दीनदुबळ्यांचे अश्रू पुसतो त्यांनी देव मानलेला नाही, परंतु जो दीनदुबळ्यांचे अश्रू पुसतो, पोटापाण्याला लावतो, रोजगार मिळवून देतो, लोकांची सेवा करतो, असा जर कोणी असेल तर तो आमचा ईश्वर आहे, असं चार्वाकांनी तत्वज्ञान मानलं. तर त्या चार्वाकांच्याच भाषेत सांगायचं तर छत्रपती शाहूराजे हे आमचे लोकसिद्ध ईश्वर आहेत, कारण त्यांनी गोरगरिबांची, दीनदलितांची सेवा केली. आजचा दिवस हा त्यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून मानला जातो. समतेसाठी त्यांनी खरा संघर्ष केलेला आहे. छत्रपती शाहूराजांनी आपल्या आचरणामधून, आपल्या वागण्यातून सामाजिक सुधारणा केलेल्या आहेत. उदाहरणार्थ राजवाड्याच्या पुढं गंगाधर कां कांबळे नावाच्या इस्माला त्यांनी महाराजच्या इस्माला एक हॉटेल काढून दिलं, कारण त्यावेळी ज्याच्या अंगात माणसाचं रक्त आहे त्या माणसाला शिवून घेतलं जात नव्हतं आणि त्याला पाणीसुद्धा पिण्याचा अधिकार नव्हता. त्याच्यासाठी छत्रपती शाहूराजांनी काय केलं की गंगाधर कांबळेला हॉटेल काढून दिलं आणि ते हॉटेलमध्ये स्वतः जाऊन बसायचे. आणि हॉटेलमध्ये बसल्यानंतर जे त्यांचे मोठे मोठे अधिकारी आहेत, ब्राह्मण अधिकारी आहेत, समाजातल्या मोठ्या स्तरातले लोक आहेत, ते तिथं यायचे आणि त्याला तो चहा प्यावा लागायचा. त्यांनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी, त्याच्यानंतर काही गुन्हेगार जमाती, जन्माला आला की त्याच्यावर गुन्हेगार म्हणून शिक्का असायचा, त्यांना सुद्धा जवळ केलं आणि आपल्या जो घोडागाडी आहे त्याचा चालवायला त्यांनी नोकरीला ठेवून घेतलं, त्यांना चांगल्या प्रकारची नावं दिली. शाहूराजांचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे महात्मा फुले यांचं एक स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. हंटर आयोगासमोर महात्मा फुले यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत व्हावं अशी मागणी केली होती इंग्रज सरकारकडं, परंतु ती मागणी मान्य करण्यात आली नाही. छत्रपती शाहूराजांनी एकोणीसशे सतरा साली भारत देशामध्ये सर्वात प्रथम एकमेव कोल्हापूर संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत केलं आणि महात्मा फुले यांचं स्वप्न पूर्ण केलं. त्यांनी जो कुणी शाळेत हज-, गैरहजर राहील त्यांना एक रुपया दंड अशा प्रकारच्या शिक्षा ठोठावल्या, परंतु त्या प्रेमळ शिक्षा होत्या, समाजाच्या प्रगतीच्या उन्नतीच्या शिक्षा होत्या. अगदी शाहूराजे, अ, यांचं अजून एक महत्त्वाचं कार्य, आताच उत्कर साहेबांचा फोन आला त्यावेळी मी डॉक्टर जयसिंगराव पवार यांचं, अ, छत्रपती शाहू जीवन आणि कार्य पुस्तक वाचत होतो. राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते ते पुस्तक प्रकाशित झाले. पहिल्याच पानावर डॉक्टर बाबासाहेबांचं मत मांडलेलं आहे की छत्रपती शाहूराजे म्हणजे भारतीय लोकशाहीचे फाउंडेशन पिलर आहेत, म्हणजे भारतीय लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत असं भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. आणि अथणीच्या सभेमध्ये सतरा साली लोकमान्य टिळक असे म्हणाले की संसदेमध्ये जाऊन कुणबेने काय नांगर चालवायचा आहे का, सुतार काय तिथं काय लाकडं कापणार आहेत का, धनगर लोक काय मेंढरं राखणार आहेत का, काय काम आहे त्यांचं, कशाला पाहिजे राजकारण. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या समाजाला सांगितले की आमच्या समाजाला पंचसत्ता पाहिजेत, राजसत्ता, धर्मसत्ता, शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, प्रचार आणि प्रसारमाध्यम सत्ता ह्या माझ्या समाजाला मिळाल्या पाहिजेत. ज्यावेळी लोकमान्य टिळक यांनी संसदेत जाऊन हे लोक काय करणार असा प्रश्न उपस्थित केला, त्यावेळी मानगावच्या सभेमध्ये एकोणीसशे एकवीसला मला बहुजन समाजाचा नेता मिळाला म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी बहुजनांचा नेता घोषित केलं आणि त्यांच्या हाती आपल्या समाजाच्या प्रगतीची सूत्र दिली. डॉक्टर बाबासाहेबांना पाठिंबा दिला आणि त्यांना आर्थिक मदत केली. दगडी चाळीमध्ये जाऊन ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब, अ, परदेशातून शिक्षण घेऊन आले त्यावेळी त्यांचा स्वागत सत्कार सुद्धा त्यांनी केला आणि त्यांच्या कार्याला खूप चांगला पाठिंबा दिला. आणि एकोणीसशे वीस एकवीस नंतर बहुजनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं नेता मिळाला. छत्रपती शाहूराजांचं आरक्षणाचं जे एक, अ, सगळ्यात मोठं काम आहे त्याब-, त्याबद्दल एक घोड्याचं उदाहरण दिलं जातं की त्यांना त्यांचे कर्मचारी काही विचारायचे उच्चवर्णीय की आरक्षण कशाला पाहिजे, तर त्यांनी काय केलं, ते जे घोड्याचा तबेला होता त्याच्यामध्ये सगळे घोडे एकाच वेळी सोडायला सांगितले. तर ते काय झालं की जे बलवान घोडे होते, तब्येतीनं चांगले होते, त्यांनीच तो हरभरा इतर खाद्य खाऊन टाकलं आणि जे अगदी किडमिडीत होते, ताकद कमी होती, ते मात्र बाजूला राहिले. याच्यातून शाहूराजांनी काय सुचवलं की ह्या समाजातील दीन दर-, दीन दीनदुबळे, गोरगरीब हा जो पंच्याऐंशी टक्के मूळ निवासी बहुजन समाज आहे यांना आरक्षण मिळालं पाहिजे, नाहीतर ह्या समाजातील बलवान लोकच फायदा घेतील आणि तेच मोठे होतील. तर अशा पद्धतीनं छत्रपती शाहूराजांचे महत्त्वाचे कार्य प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत, सर्वांसाठी वसतिगृह, त्याच्यानंतर आरक्षणाचे जनक आणि लोकसिद्ध ईश्वर, लोकांचा राजा, ईश-, ईश्वराची गरज ही उच्चवर्णीय लोकांना आपल्याला पिळवणूक करण्यासाठी आहे, परंतु शाहूराजे हे आमचे आहेत, कारण त्यांनी आमच्यासाठी कष्ट केलं. आणि शाहूराजांचं अजून एक सप-, स्वप्न डॉक्टर बाबासाहेबांनी पूर्ण केलं, ते म्हणजे, अ, उच्च शिक्षण, उच्च शिक्षणामध्ये आरक्षणाची सवलत बहुजन समाजाला मिळवून दिली. म्हणजे प्राथमिक शिक्षणाच्या पुढची पायरी डॉक्टर बाबासाहेबांनी बहुजन समाजाला मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आता थोडासा ड्रॉबॅक म्हणजे राजसत्तेच्या बाबतीत आपण थोडंसं विस्कटलेलो आहोत, आपल्याला राजसत्तेपर्यंत पोहोचता आलं नाही. अ, माननीय काशीरामजींनी, अ, खूप चांगला प्रयत्न केला, उत्तर प्रदेशामध्ये, अ, बामसेफच्या माध्यमातून समाज एकत्र केला आणि भारताचं जे हृदयस्थान आहे दिल्ली, त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदापर्यंत आपल्याला नेऊन पोहोचवलं. परंतु राजकीय शक्तीपासून, राजसत्तेपासून आपण अजून खूप लांब आहोत, कारण त्याचं कारण आहे सामाजिक सुधारणेच्या बाबतीत अजून थोडंसं मागं आहोत. तर फुले शाहू आंबेडकरांचं जे कार्य आहे, त्यांची जी विचारधारा आहे, च-, सुधाकर साहेबांनी सांगितलं की ती विचारधारा आम्हाला समाजामध्ये पेरायची आहे. मग, अ, आपल्याला जर राजसत्तेपर्यंत पोहोचायचं असेल तर सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजेत आणि त्याची सुरुवात विचारापासून होते. विचारापासून आचार घडतो, तीच तीच कृती केल्यानंतर सवय लागते, सवयीतून चारित्र्य घडतं आणि चारित्र्यापासून, अ, रा-, राष्ट्र तयार होतं. आणि या सगळ्यांची वि-, सुरुवात ही फुले शाहू आंबेडकरी विचारधारेपासून होते. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयांचे, परंतु सा-, परंतु अधिष्ठान तेथे फुले शाहू आंबेडकरांचे पाहिजे, असे माझे वैयक्तिक मत आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलवलं आणि छत्रपती शाहूराजांच्या जयंतीनिमित्त, अ, बोलण्याची संधी दिली. अ, मला प्रत्येक वेळी हे बोलवतात, आदर करतात, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतो. पुन्हा एकदा जय भीम, जय शिवराय.